हो मंडळी, तुम्ही जे थंबनेलमध्ये पाहिलं ना ते अगदी खरं आहे. आज आपण उकळत्या पाण्यामध्ये टोमॅटो टाकून अतिशय तोंडी लावण्याचा चटपटीत एक पदार्थ पाहतोय, तोही एका सिक्रेट पद्धतीने. तर चला रेसिपी काय आहे ते पाहण्यासाठी रे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर इथे ना स्वच्छ पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये अगोदर आपल्याला टोमॅटो स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. त्यावरती लागलेली धूळ तसंच काही औषध वगैरे मारलेलं असेल ना तर ते एकदा धुवून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने चोळून चांगल्या पाण्यामध्ये हे टोमॅटो आपल्याला धुवून घ्यायचे आहे. टोमॅटो आपल्याला उकळत्या पाण्यात शिजवायचे, त्यामुळे टेन्शन नाही. पण नाही ना त्या उकळत्या पाण्यात आपलं टोमॅटो शिजल्यानंतर त्यामध्ये यातलं काहीच जाऊ नये यासाठी टोमॅटो व्यवस्थित धुवून घेतलेले आहे. तर पहा एकदम क्लीन असे टोमॅटो धुवून घेतले. थोडेसे कच्चे टोमॅटो आहेत, खूप पिकलेले नाहीत, पण इथे ना तुम्ही एकदम पिकलेले टोमॅटोसुद्धा वापरू शकता. तर पहा आता आपण टोमॅटो धुवून घेतले, त्यानंतर ना इकडे पाणी उकळायला ठेवलेलं आहे. पाण्याला चांगली खळखळून उकळी आली की लगेचच आपल्याला त्यामध्ये हे टोमॅटो टाकून घ्यायचे आहे. त्याचबरोबर आपल्याला यामध्ये लसूणसुद्धा घालून घ्यायचा आहे. इथे ना लसणाची मोठी गड्डी घेतलेली आहे. आता ही संपूर्ण गड्डी आपण सोलून घेण्यापेक्षा ना इथेच पाण्यामध्ये टाकून देणार आहोत. आता अशा पद्धतीने आपल्याला ह्या पाकळ्या मोकळ्या करायच्या आहे आणि पाण्यामध्ये टाकून द्यायचं आहे. यामुळे काय होणार आहे, आपलं काम सोपं होणार आहे. तसंच रेसिपी आपली अगदी युनिक आणि वेगळ्या पद्धतीची आहे, त्यामुळे सगळ्याच गोष्टी कशा वेगळ्या असल्या पाहिजे. तर चला लसूण यामध्ये घालून घेतला, झाकण ठेवायचं, पाच ते सात मिनिटे टोमॅटो व लसूण आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. तर इथे पहा पाच सात मिनिटं झालेली आहेत आणि छान लसूणही आणि टोमॅटोही शिजल्या गेलेला आहे. आता लसूण आणि टोमॅटो आपण काढून घेऊया. तर व्यवस्थित असं शिजल्या गेलेलं आहे, तुम्हाला दिसतच असेल, अगदी इझिली टोमॅटोचं साल वेगळं होत आहे. तर पहा अशा पद्धतीने आपल्याला ते शिजवून घ्यायचे आहे. तर इथे ना संपूर्ण टोमॅटो आणि लसूण आपण काढून घेतलेला आहे. आता याला ना थोडंसं नॉर्मल थंड करून घेऊया आणि त्यानंतर याची वरची साल जी आहे ना ती आपल्याला काढून घ्यायची आहे. त्याचबरोबर लसूणसुद्धा सोलून घ्यायचा आहे. तर इथे ना मी हे सगळे टोमॅटोची सालं अशा प्रकारे काढून घेणार आहे. टोमॅटो शिजवून घेतल्यामुळे ना आपल्याला सालं काढायला अजिबात अवघड जात नाही, अगदी सहज सालं काढता येतात. सगळ्याच टोमॅटोची सालं आपण अशा पद्धतीने काढून घेत आहोत. तर पहा अशा प्रकारे आपण सर्व टोमॅटोची सालं काढून घेऊया. त्याचबरोबर लसूणसुद्धा सोलून घेऊया. तर लसूण सोलायला ना अगदी सोपा जातो, कारण तो शिजवून घेतलेला असल्यामुळे ना अगदी सहज सोप्या पद्धतीने लसूण सोलता येतो. त्यामुळे ना जास्त आपल्या हाताला ताणही घ्यायची गरज पडत नाही. लसूण आणि टोमॅटो सोलून झाला, पाठीमागचा भाग आहे ना थोडासा कडक आहे, त्यामुळे ना तो थोडासा आपल्याला च चाकूने कट करून घेतलेला आहे. त्यानंतर टोमॅटो थोडंसं आपल्याला मॅश करून घ्यायचे आहे. इथे ना टोमॅटो थोडेसे मॅश करून घेतले ना की मिक्सरच्या भांड्यामध्ये पटकन बारीक होतात. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून याचं काय बनवतोय ना त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कुठेही स्किप न करता व्हिडिओ पहा. म्हणजे तुमच्या घरामध्ये सुद्धा टोमॅटो आला ना तर तुम्ही याच पद्धतीने रेसिपी बनवाल, इतकं मी तुम्हाला खात्री देते. तर चला व्यवस्थित असं मॅश करून झाल्यानंतर इथे घेतलेलं आहे मिक्सरचं भांडं, त्यामध्ये शिजवून घेतलेलं टोमॅटो आणि लसूण घालूया आणि याला मिक्सरला फिरवून घेऊया.
तर लगेचच आता हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. अगदी एक अर्ध्या मिनटामध्ये फिरवून घेतलं ना की एकदम छान बारीक होतंय. तर पाहू शकता इथे मस्त असा टोमॅटो आणि लसूण आपला बारीक झालेला आहे आणि याचा एक वेगळाच चटपटीत वाससुद्धा सुटलेला आहे. त्यानंतर पहा इथे ना तडका पॅन ठेवलेला आहे, जो की सॉस पॅनसुद्धा म्हणतो आपण त्याला, तर तो ठेवलेला आहे. आता त्यामध्ये ना अर्धी पळी मोठी तेल घालून घेतलेलं आहे. त्यामध्ये घालायचा आहे मीडियम साईजचा बारीक कट केलेला कांदा. तर पहा तुम्हाला जर ही रेसिपी जास्त दिवस स्टोअर करायची असेल ना तर फक्त कांदा तुम्हाला स्किप करायचा, पण आपण ना फ्रेशच अशा रेसिपी बनवतो, शक्यतो खातो, त्यामुळे ना आवर्जून कांदा घाला जर तुम्हाला फ्रेश बनवायची असेल, फ्रेश खायची असेल. त्याच व्यतिरिक्त तुम्हाला दोन चार दिवसासाठी स्टोअर करून कुठे न्यायची असेल ना तर या वेळेला मात्र तुम्हाला फक्त कांदा स्किप करायचा आहे. कांदा पहा हलकासा परतला गेला ना, क्रिस्पी झाला ना की त्यानंतर तयार करून घेतलेली टोमॅटोची प्युरी यामध्ये घालून घ्यायची आहे. तर पहा टोमॅटो यामध्ये घालून घेतला ना की मिक्स करायचा आहे. यामध्ये लसूण घातल्यामुळे तुम्हाला लक्षात येतच असेल की याचा फ्लेवर आणि याची चव कशा प्रकारे आली असेल. तर लसूण शिजवून घातलेला असल्यामुळे ना आणखीनच छान येते. तर पहा इथे ना दोन चार मिनिटे चांगलं मी शिजवून घेतलेलं आहे आणि व्यवस्थित असं तेलसुद्धा थोड्या बऱ्यापैकी सुटायला लागले. त्यानंतर आपल्याला यामध्ये घरातला थोडासा गरम मसाला तसंच लाल तिखट घालून घ्यायचा आहे. चवीनुसार यामध्ये मीठ घालूया आणि मिक्स करूया. या व्यतिरिक्त यामध्ये काय घालायचं तर पहा इथे ना एक चमचा लिंबाचा रस घातलेला आहे. तर लिंबाच्या रसामुळे ना हा पदार्थ जास्त दिवस टिकतो, त्यामुळे लिंबाचा रस स्किप न करता शे नक्की घाला. आणि पहा आता आपल्याला ना हे मी व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे ना एकदम एकसारखं आपण यामध्ये मसाले मिक्स करून घेऊया, जेणेकरून मसाले सगळीकडे एकसारखे लागतील. त्यानंतर पहा इथे ना छोटं मसाल्याच्या डब्यातला जो चमचा असतो ना त्याने दीड चमचा साखर घालून घेतलेली आहे. आता साखर घातल्यामुळे ना रेसिपीची चव, संतुलन आणि सगळंच कसं बॅलन्स राहतं आणि साखरेमुळे ना ह्या रेसिपीची चवच खरं तर अवलंबून असते. आपण बऱ्याच वेळेला म्हणतो साखर घालून कुठे असे पदार्थ असतात का, पण तसं नाही. प्रत्येक गोष्टीमध्ये जर तुम्ही बॅलन्स ठेवला ना तर ती रेसिपी तितकीच परफेक्ट आणि चविष्ट लागते. तर पहा साखर घालून घेतल्यानंतर चांगली विरघळलेली आहे आणि चांगलं आपल्या ह्या चटणीला तेल सुटलेलं आहे. त्यानंतर आपण यामध्ये घालूया कट केलेली हिरवी फ्रेश अशी क-, क-, कांद्याची पात. तर पहा कांद्याच्या पातीमुळे ना ह्या रेसिपीला खरंच आणखीन एक वेगळीच चटक येते, त्यामुळे ना कांद्याची पात घालायला अजिबात विसरू नका. असेल तर घाला, नसेल तर स्किप केली ना तरीसुद्धा चालेल, पण घरामध्ये आता सीझनेबल आहे कांद्याची पात प्रत्येकाच्या घरात राहते, त्यामुळे ना थोडीशी कांद्याची पात जरूर घाला. तर पहा कांद्याची पात घालून ना अगदी एखाद्या मिनिटासाठी पुन्हा एकदा परतवायचं आहे, जेणेकरून कांद्याच्या पातीचाही यामध्ये थोडासा फ्लेवर उतरेल. त्याचनंतर आता आपल्याला सगळ्यात शेवटून थोडीशी अशी कट केलेली कोथिंबीर यामध्ये घालायची आहे.
हो, तुम्ही ही चटणी जी आहे ना ती प्रवासात सुद्धा घेऊन जाऊ शकता. आरामशीर टिकते, अगदी तेल सुटेपर्यंत परतवायची. फक्त यामध्ये ना खराब होणाऱ्या जिन्नस घालायचे नाही, जसं की कांद्यामुळे कुठलाही पदार्थ ना लवकर खराब होतो, त्यामुळे कांदा नाही घातला ना तरीसुद्धा चालेल. तसंच कांद्याची पातसुद्धा तुम्ही स्किप करू शकता आणि नंतर ही रेसिपी ना सोबत घेऊन जाऊ शकता. तर पहा, मस्त फायनली आपली टोमॅटोची चटणी तयार झालेली आहे. आकर्षक आणि सुंदर अशी आपली टोमॅटोची चटणी तयार झाली. तुमच्यासुद्धा ताटाची रंजत वाढवणारी ही चटणी. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ना मला कमेंट करून नक्की सांगा. ताटामध्ये आल्यानंतर दोन पोळ्या जास्त खाल इतकी चटपटीत ही चटणी लागते. त्यामुळे आशा करते की ही रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडली असणार. त्यामुळे ना तुमच्या मित्रपरिवारासोबत ही रेसिपी जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे त्यांनासुद्धा अशा नवीन नवीन रेसिपीचा स्वाद घेता येईल. तर चला भेटूया नवीन एका अशाच इंटरेस्टिंग आणि युजफुल रेसिपीसह. तोपर्यंत तुम्ही देखील बनवा. तुमची टोमॅटोची चटणी कशी झाली माझ्या व्हिडिओच्या खाली येऊन कमेंट करून सांगू शकता. भेटूया नवीन एका रेसिपीसह, तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.